नमस्कार मंडळींनो, मी Sachin Tondwalkar, Sachin Tondwalkar official YouTube channel, मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आमच्या मुणगेकरवाडीचा गवळदेवाचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी हे गवळदेवाचं ठिकाण, इकडे पाणी आहे. अतिशय रमणीय असा हा निसर्ग, पाण्याचा झरा, पाण्याची कोंड आहे इकडे मोठी. अशा वेरली गावामध्ये वसलेली विठलादेवी आई, त्याचप्रमाणे हे गवळदेवाचं ठिकाण. एक खास वैशिष्ट्य सांगायचं तर इथे भरपूर मोठा पूर येतो आणि हे छोटासा इकडे देवाचा धोंडा आहे, दगड आहे, पण तो वाहून जात नाही. एक खास वैशिष्ट्य आहे याचं. भरपूर मोठमोठे पूर येते, ते मोठी पाण्याची झोत असते. बघा, जवळून दाखवतो मी. खरोखरच देवाची लीला, या विठलादेवी आईची लीला, या गवळदेवाची लीला आहे. किती जरी मोठा पूर आला तरी हा धोंडा वाहून जात नाही. या कित्येक वर्षाचा अनुभव आहे माझा. बघा, ते आम्ही दरवर्षी गवळदेव करतो विठलादेवी आईच्या या स्थळामध्ये, वेरली गावची विठलादेवी. आता आमचा हा गवळदेवचा कार्यक्रम आज देवदिवाळीनिमित्त दरवर्षी साजरा होतो, त्याचप्रमाणे याही वर्षी उत्स्फूर्त साथ प्रतिसाद मिळतो आहे. बघा, हे गवळदेवाचं ठिकाण. मी आता विठलादेवीचं ठिकाण दाखवतो, विठलादेवी दाखवतो. बघा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी, लाईक करा, शेअर करा. ही आमची वाघाची जागा.
या ठिकाणी आमची वाघाची जागा आहे, गवळदेवाची माहिती देत आहेत बघा.
ही वाघाची जागा आहे. असे 12 वाड्या टाकणार आणि एक एक वाडी ना अशी अशी खाणार आणि 12वी वाडी इथे थांबणार आणि वाघाला आम्ही सजवणार अशी आणि माती बिती घेऊन सगळे लोक उभे राहणार, शेण बिन माती. वाघान अशी खाल्यान ना का हे सगळे असे उभे राहतले. वाघान खाल्यान का वाघ असं असं बघतलो आणि असं पळतलो, असं असं धावत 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 पंजा काढणार.
पंजा
शेपटी धरून फिरवतो नाही.
भोपळ्याची भाजी. हे किती भोपळे आहेत? 4 भोपळे म्हणजे जवळजवळ 17 किलो 300 असे भोपळे आहेत. 650 रुपये. इकडे वड्याचं पीठ चालू आहे,
चालू आहे म्हणजे मळणं चालू
मळणे चालू आहे. इकडे आमची सगळे मंडळी, मुणगेकरवाडीची सर्व ग्रामस्थ मंडळी.
ते सांग तरी वार्षिक किती लोक असतात ते सांग तरी.
हा? जवळजवळ
वार्षिक लोकांपेक्षा जास्त मंडळी आहे.
तसं एक एक भोपळा वाढवलेलो आपण.
अतिशय आनंदाच्या उत्साहात हा गवळदेवाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. जवळजवळ 100 ते 150 माणसं या ठिकाणी जमतात आणि या
भाजी टोमॅटो नको ना रे?
हा? भाजी नाही नाही
भाजीत नाही, टोमॅटो नको. मिरची
ही जबाबदारी आम्ही तुमच्यावर सोपवणार. 4 तारीखला, 4 तारीखला.
या ठिकाणी हे नवीनच वडाचं झाड आलेलं आहे आणि त्याला अतिशय सुशोभीकरण केलं आहे. अतिशय विस्तीर्ण असा हा विठला देवीचा वड बघा.
हो गणेश, गण्या, अरे काय वाल्या माणसा इलच कधी?
पत्रावळी एक घे. मिरच्या काढते.
पत्रावर ठेवायची.
एक आहे, एक साईड आहे हो.
बघा जवळ.